ती कुस्ती तिथं स्क्रीनवर टाकायच्या. बरं, इथं दाखव, चल इथं दाखव.
नवनाथ राक्षे पुणे जिल्हा, वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा या कुस्तीनंतर तयार व्हायचं आहे. अनिकेत पाटील सांगली जिल्हा, केतन पुणे शहर, ऋतिक माने अहमदनगर लाल कास्टोम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टोम.
स्लो ठेव.
संपलेल्या कुस्तीमध्ये रुपेश धर्मोजी कोल्हापूर विजयी. नवनाथ राक्षे पुणे जिल्हा, वैभव पाटील कोल्हापूर शहर.
वर कर, वर कर थोडं. ते दिसलं पाहिजे ना क्लिअर.